महाराष्ट्रामधील बुलढाण्यामध्ये अतिशय धक्कादायक असा व्हायरस आलाय. केसामध्ये कोंडा होणं, केस गळणं, टक्कल पडणं यापैकी लोकांना वेगवेगळ्या समस्या असतात आणि याच्या पाठीमागचेही कारणं वेगवेगळी असतात. काहींच्या बाबतीमध्ये केस गळती ही अनुवंशिक असते, तर काही लोकांचे टेन्शनमुळे टक्कल पडते. त्यामुळे केस गळती किंवा टक्कल पडणं हा एक कॉमन विषय आहे. तो कोरोना किंवा HMPV सारखा डेंजर व्हायरस नाही, पण सध्या बुलढाणामध्ये केस गळतीचा टक्कल व्हायरस आल्याची चर्चा होते. बुलढाणा जिल्ह्यातील शेगावामध्ये काही लोकांना अचानक टक्कल पडायला सुरुवात झाली आहे. लहान मुलांपासून ते म्हाताऱ्या माणसांपर्यंत सगळ्यांनाच टक्कल पडलंय. यामध्ये महिलांची संख्या जास्त असल्याचं सांगितलं जातंय. त्यामुळे संपूर्ण बुलढाणा जिल्ह्यामध्ये आश्चर्य आणि भीतीचं वातावरण पसरलं आहे. बुलढाणा जिल्ह्यातील या गावांमध्ये टक्कल पडण्याचा हा गंभीर रोग आल्याचं सांगितलं जात आहे. गावामधील सर्वांना एकाच वेळेस टक्कल कसं काय पडलंय यावरती तज्ज्ञांचं काय मत आहे आणि त्याची लक्षणं काय, चला ते सविस्तर पाहू. बुलढाणा जिल्ह्यामधील शेगाव तालुक्यातील बोंडगाव हे गाव 10-12 दिवसापूर्वी या गावामधील निलामे यांच्या घरामध्ये त्यांच्या पत्नी आणि मुलीच्या डोक्यामध्ये अचानक खाज यायला लागली. त्यानंतर 2 दिवसांनी त्यांच्या हातात अख्खे केसच हातामध्ये येऊ लागले. त्यामुळे घाबरलेल्या व्यक्तीने जिल्ह्यामधील एका खाजगी दवाखान्यामध्ये धाव घेतली. डॉक्टरांनी निलामे यांच्या पत्नीचं आणि मुलीचं चेकअप केल्यानंतर शॅम्पूमुळे डोक्यामध्ये इन्फेक्शन झाल्याचं सांगितलं. डॉक्टरांनी त्यांना केसांना लावण्यासाठी काही औषधे आणि काही टॅबलेट लिहून दिली, पण त्याचा काहीही फरक पडला नाही. त्याच्या 2-3 दिवसांनी निलामे यांच्या शेजारीच राहणाऱ्या व्यक्तीला सारखाच त्रास होऊ लागला. त्यानंतर गावामधील काही इतर लोकांना अचानक टक्कल पडत असल्याचं समोर आलं. आता डॉक्टरांनी सांगितल्याप्रमाणे शॅम्पूचे इन्फेक्शन झाल्यामुळे टक्कल पडतंय, परंतु गावामधील सर्वच लोक एकाच प्रकारचा शॅम्पू वापरणं हे शक्य नाही. यात महत्त्वाचं म्हणजे ज्यांनी कधीही आयुष्यामध्ये शॅम्पू किंवा साबण लावला नाही अशा लोकांचं देखील टक्कल पडायला लागल्याचं समोर येतंय. यानंतर हळूहळू शेजारच्या दोन्ही गावामध्ये लोकांमध्ये असंच टक्कल पडायला लागल्याचं दिसून येऊ लागलंय. अगदी लहान मुलापासून म्हाताऱ्या माणसापर्यंत सर्वांनाच हा त्रास होत असल्याचं शेगाव तालुक्यासह पूर्ण बुलढाणा जिल्ह्यामध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालंय. आरोग्य विभागाच्या माहितीनुसार बुलढाणा जिल्ह्यातील शेगाव तालुक्यामध्ये आत्तापर्यंत 27 ते 28 लोकांना टक्कल पडलंय. नेमकं हे टक्कल कसं पडतं आणि त्याची कोणती लक्षणं आहेत, चला ते पाहूया. स्थानिकांनी दिलेल्या माहितीनुसार पहिल्या दिवशी अचानक डोक्यामध्ये खाज यायला सुरुवात होती. दुसऱ्या दिवशी मुळापासून केस हातात यायला लागतात. तिसऱ्या आणि चौथ्या दिवशी डोक्यावरचे सर्व केस जाऊन टक्कल पडतं. बोटाच्या चिमटीमध्ये जर केस धरले तर ते मुळापासून उपटून हातामध्ये येतात. पण हे नेमकं का होतं याच्या पाठीमागची वेगवेगळी कारणे आता सांगितली जातात. यामध्ये शॅम्पू किंवा साबणाची ॲलर्जीचं प्रमाण कमी असलं तरी दूषित पाण्यामुळे हे घडत असल्याचं तेथील तज्ज्ञांचा दावा आहे. जेव्हा या घटनेची माहिती घेतली तेव्हा त्या गावामधील सरपंच रामेश्वर थारकर यांनी सांगितलं, बोडगाव, कालवड आणि कठोरा या गावाचा खारपान पट्टा म्हणून ओळखला जातो. त्यामुळे नैसर्गिकरित्या तेथील पाणी खारं आहे. तिथल्या पाण्यामध्ये क्षारचं प्रमाण खूप मोठ्या प्रमाणात आहे. जवळपास 1500 पर्यंत इथल्या पाण्याची TDS level आहे. त्या कारणामुळे गावामधील पाणी पिण्याचे योग्य नाही. काही वर्षापूर्वी गावातील लोक हेच पाणी पित होते. त्यामुळे बऱ्याचशा लोकांना किडनीचे आजार झाले. त्यामुळे गेल्या 8-10 वर्षापासून आम्ही पिण्याच्या पाण्याचा टँकर विकत घेतो. आंघोळ आणि इतर कामासाठी बोरवेलच्या पाण्याचा वापर केला जातो. पण आजवर कोणालाही या पाण्यामुळे त्रास झालेला नाही आणि अचानक गावातील लोकांना टक्कल पडायला लागलं. त्यामुळे या गोष्टीचा शोध घेणं गरजेचं आहे. गावामधील सरपंच रामेश्वर थारकर यांनी जिल्हा अधिकारी आणि आरोग्य विभागाकडं पत्र लिहून याबाबत माहिती दिली होती. पण आरोग्य विभाग आणि जिल्हा अधिकार्यालय यांच्याकडून कोणतीही मदत केली गेली नाही किंवा यावरती कोणतंही काम केलं गेलं नाही. गावामध्ये हा आजार सर्वांनाच जडला आहे. त्यामध्ये आता तरुण मुलं मुली देखील आले आहेत. सर्वात जास्त महिलांना या आजाराची लागण झाल्याचे सांगितलं जातं. यानंतर मात्र आरोग्य विभागाच्या पथकाने गावामध्ये जाऊन सर्वे केला आणि ज्या ज्या लोकांचं टक्कल पडलंय त्यांच्याकडून माहिती घेतली. तसेच या गावातील लोक ज्या बोरवेलच्या पाण्याने आंघोळ करतात त्या पाण्याची टेस्ट करण्यासाठी ते पुढे पाठवले आहे. तसेच गावामधील लोकांचे ब्लडचे सॅम्पल घेऊन त्याची देखील टेस्ट करण्याची मागणी गावामधील स्थानिक नागरिकांनी केली आहे. गावामधील लोक जे बोरवेलचं पाणी वापरत होतं, जोपर्यंत त्या पाण्याचा रिपोर्ट येत नाही तोपर्यंत गावातील लोकांना टक्कल का पडतंय याच्यावरती काही बोलता येणार नाही. नेमकं हे सर्व व्हायरसमुळे होतंय का? गावामध्ये कोणता व्हायरस आला आहे का? आणि जर हा व्हायरस असेल तर त्याच्यावरती लवकरात लवकर पर्याय शोधणं आवश्यक आहे, कारण की या आजारामुळे कदाचित गावामधील लोकांना आणखीन जास्त त्रास होऊ शकतो. आजूबाजूच्या परिसरामध्ये कोणत्या कंपनीही नाहीत जेणेकरून त्या केमिकलच्या पाण्यामुळे हा परिणाम दिसून येईल. पण आता याच्या पाठीमागचं सत्य ब्लड सॅम्पलचे रिपोर्ट आणि पाण्याच्या सॅम्पलचे रिपोर्ट हे दोन्ही आल्यानंतरच सांगता येईल.